नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. अलीकडे नव्याने अनेक सबस्क्रायबर, अनेक विद्यार्थी या चॅनलशी जोडले गेलेले आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचं देखील अगदी मनापासून स्वागत आहे. आपण इथे अर्थशास्त्रातल्या काही संकल्पना, प्रश्नांची उत्तरं आणि इयत्ता अकरावी बारावीसाठीचे जे अर्थशास्त्र आहे त्याविषयीची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. आज आपण बघणार आहोत भारतातील लोकसंख्या या धड्यामधील काही महत्त्वाच्या व्याख्या बघणार आहोत. हे भारतातील लोकसंख्या हा जो धडा आहे तो इयत्ता अकरावीसाठी आहे आणि प्रकरण सहावं आहे. लोकसंख्या धडा समजून घेण्यासाठी यातल्या काही व्याख्या विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आपण लोकसंख्या म्हणजे काय, जन्मदर म्हणजे काय, मृत्यूदर म्हणजे काय आणि त्याचबरोबर लोकसंख्या विस्फोटाची स्थिती म्हणजे नेमकी काय स्थिती असते या छोट्या संकल्पनांचा अभ्यास आपण या धड्यामध्ये घेणार आहोत. लोकसंख्या भारतासारख्या देशा, विकसनशील देशामध्ये लोकसंख्या हा घटक सर्वाधिक महत्त्वाचा आहे. कारण लो या ठिकाणी आपण असं म्हणूया की भारतापुढील एक आव्हान म्हटलं तरी चालेल, ती म्हणजे भारताची लोकसंख्या आहे. लोकसंख्या म्हणजे अर्थशास्त्रीय भाषेमध्ये आपण इथे समजून घेऊया की लोक लोकसंख्या म्हणजे काय आहे. लोकांची संख्या म्हणजे लोकसंख्या होय, पण जी लोकसंख्या एका ठराविक कालावधीसाठी एका विशिष्ट भागात राहते, वास्तव करते. बघा, एका ठराविक कालावधीसाठी एका विशिष्ट भागात राहते किंवा वास्तव करते त्याला लोकसंख्या असं म्हटलेलं आहे. भारताची लोकसंख्या दर दहा वर्षांनी मोजली जाते, म्हणजे त्याला आपण जनगणना असं म्हणतो. आता ही जी जनगणना आहे ती आपली दोन हजार अकरा साली जनगणना झालेली होती आणि दोन हजार अकरा साली जी जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या ही एकशे एकवीस पॉईंट दोन कोटी शून्य दोन कोटी इतकी होती. आणि भारता आता ही जी आहे ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या बाबतीमध्ये चीननंतर भारताचा दुसरा क्रमांक लागतो. पण आज दोन हजार चोवीस असल्यामुळे या लोकसंख्येच्या आकडेवारीमध्ये कदाचित आपल्याला बदल असल्याचं पाहायला मिळतं. पण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या ही एकशे एकवीस कोटी होती आणि त्यानुसार त्या लोकसंख्येच्या आकडेवारीनुसार चीननंतर भारताचा दुसरा क्रमांक लागतो. म्हणजे पहिल्यांदा भारताची लोकसंख्या अभ्यासत असताना विद्यार्थी मित्रांनो, लोकसंख्या म्हणजे लोकांची संख्या जी एका ठराविक कालावधीसाठी एका विशिष्ट भागात राहते त्याला आपण लोकसंख्या असं म्हणतो आणि जनगणना ही दर दहा वर्षांनी केली जाते. लोकसंख्येच्या बाबतीमध्ये आपण असं बघितलं की अलीकडे गेल्या काही वर्षामध्ये जी लोकसंख्या आहे याची जनगणना झालेली नाही आहे. जन्मदर म्हणजे काय आहे? तर जन्मदर म्हणजे एका वर्षात प्रति एक हजार लोकसंख्येमागे जन्माला आलेल्या बालकांची संख्या होय, याला लोकसंख्या असं म्हणतात किंवा जननदर सुद्धा म्हणतात. एका वर्षात प्रति एक हजार लोकसंख्येमागे म्हणजे अतिशय सोपी ही लोकसंख्ये जन्मदराची व्याख्या आहे की जन्मदर म्हणजे काय आहे. एका वर्षात म्हणजे ए आपल्याला जन्मदर मापन करत असताना एक वर्ष हा कालावधी आहे, प्रति एक हजार लोकसंख्येमागे जन्माला आलेल्या बालकांची संख्या म्हणजे जन्मदर होय, यालाच जननदर असेही म्हणतात. म्हणजे जन्मदराची ही व्याख्या आहे. त्यानंतर आपण पुढची जी व्याख्या बघणार आहोत ती मृत्यूदर आहे. कारण लोकसंख्येच्या मापनामध्ये जन्मदर, मृत्यूदर हे दोन्ही शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. मृत्यूदर, जशी जन्मदर म्हणजे एक हजार लोकसंख्येमागे जन्माला येणाऱ्या बालकांची संख्या, तसंच मृत्यूदर म्हणजे एका वर्षात प्रति एक हजार लोकसंख्येमागे मृत्यू पावलेल्या व्यक्तींची संख्या होय, यालाच मर्तता दर असेही म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, लोकसंख्या, भारताची लोकसंख्या या धड्यावरती आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही या धड्यावरचा स्वाध्याय तिथे बघू शकता आणि या धड्यावरचे अनेक जे प्रश्न आहेत, मग जन्मदर का वाढत आहे, मृत्यूदर का कमी होत आहे, भारतात लोकसंख्येचा विस्फोट कशामुळे झालेला आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण यावरती व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते तुम्हाला चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये नक्की पाहायला मिळतील. तर आता इथे दोन शब्द तुम्हाला या दोन व्याख्या लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली व्याख्या म्हणजे जन्मदर आहे आणि दुसरी व्याख्या म्हणजे मृत्यूदर आहे. दोन्ही व्याख्येंमधला फरक, एक जन्माला आलेल्या व्यक्तींची संख्या आणि दुसरे मृत्यू पड पावलेल्या व्यक्तींची संख्या, तीही एक हजार प्रति एक हजार लोकसंख्येमागे. म्हणजे ह्या दोन्ही जो शब्द आहेत जन्मदर आणि मृत्यूदर हे लक्षात ठेवता येणे अतिशय सोपे आहेत. यावरून आपण फरक स्पष्ट करा सुद्धा आपल्याला लिहिता येईल आणि तो फरक स्पष्ट करा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जन्मदर आणि मृत्यूदर यामधला फरक स्पष्ट करा. दुसरा एक आहे जीवित प्रमाण दर. पुढची व्याख्या जी आहे ती जीवित प्रमाण दर. आपण या ठिकाणी लोकसंख्या धड्यातल्या काही महत्त्वाच्या शब्दांच्या व्याख्या अभ्यासत आहोत आणि त्यातला एक शब्द आहे जीवित प्रमाण दर. जन्मदर मृत्यूदर यांच्यातल्या जगण्याचा प्रमाण दर म्हणजे जीवित प्रमाण दर होय. म्हणजे या ठिकाणी मृत्यूदर जन्मदर अभ्यासल्यानंतर जगण्याचा दर जीवित प्रमाण दर. आता खऱ्या अर्थानं लोकसंख्येतली खरी वाढ दर्शवत असतो. म्हणजे जन्माला येणारी आणि मृत्युमुखी पावणाऱ्या लोकसंख्येमधला जो फरक आहे यालाच जीवित प्रमाण दर असं म्हणतात. आणि इथे आपल्याला दिलेलं आहे बघा, जीवित प्रमाण दर बरोबर जन्मदर वजा मृत्यूदर हे आपल्याला इथे सूत्र दिलेलं आहे. म्हणजे जीवित प्रमाण दर हा जन्मदर आणि मृत्यूदर यांच्यातला फरक असतो. म्हणजे जन्माला येणारी, मृत्युमुखी पावणारी या दोन्ही लोकसंख्येमधला फरक म्हणजेच जीवित प्रमाण दर होय. पुढचं आहे की लोकसंख्या विस्फोट म्हणजे नेमकं काय आहे. लोकसंख्या विस्फोट ही एक अशी अवस्था आहे की ज्यात लोकसंख्येतली वाढ ही आर्थिक वृद्धी आणि विकासापेक्षा वेगाने होते, त्याला लोकसंख्या विस्फोट असं म्हणतात. वाढत्या जन्मदरामुळे आणि घटत्या मृत्यूदरा दरामुळे लोकसंख्या विस्फोट झालेला आहे. लोकसंख्या विस्फोट ही एक स्थिती आहे, ही एक अवस्था आहे आणि ज्यामध्ये लोकसंख्येतली वाढ ही अर्थव्यवस्थेतल्या वृद्धी आणि विकासापेक्षा अधिक वेगाने होते, त्याला लोकसंख्येचा विस्फोट असं म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जे लोकसंख्या या धड्यातल्या ज्या महत्त्वाच्या संकल्पना आपण बघितलेल्या आहेत की लोकसंख्या म्हणजे काय, तर लोकसंख्या म्हणजे लोकांची संख्या एका ठराविक कालावधीसाठी विशिष्ट भूप्रदेशात राहणाऱ्या लोकांची संख्या म्हणजे लोकसंख्या होय. आणि लोकसंख्या चे मापन, मोजणी ही दर दहा वर्षांनी केली जाते. आत्ता आपल्याकडे जी काही आकडेवारी उपलब्ध आहे ती दोन हजार अकरानुसार असलेली आकडेवारी उपलब्ध आहे आपल्याकडे. त्यानंतर आपण इथे जन्मदर म्हणजे काय, मृत्यूदर म्हणजे काय या सर्व संकल्पना आपण इथे बघितलेल्या आहेत. जन्माला एक हजार लोकसंख्येमागे जन्माला येणाऱ्या बालकांची संख्या म्हणजे जन्मदर, मृत्युमुखी पावणाऱ्या व्यक्तींची संख्या म्हणजे मृत्यूदर होय. आणि या जन्मदर आणि मृत्यूदर या दोन्हीतल्या फरकाला जीवित प्रमाण दर असं म्हणतात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण चार व्याख्या बघितलेल्या आहेत. पहिली आहे लोकसंख्या म्हणजे काय, दुसरी व्याख्या आपण बघितली जन्मदर म्हणजे काय, तिसरी व्याख्या आपण मृत्यूदर म्हणजे काय, चौथी व्याख्या जीवित प्रमाण दर म्हणजे काय आणि लोकसंख्या विस्फोट ही काय स्थिती आहे याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. लोकसंख्या हा धडा अभ्यासण्यापूर्वी ह्या शब्दांचे अर्थ, व्याख्या हे प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून लोकसंख्या हे प्रकरण समजून घेण्यासाठी उपयुक्त ठरेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.